मंडळी, भारतासह जगभरात कृष्णाचे अनेक ISKCON मंदिरे पाहायला मिळतात. त्यापैकीच नवी मुंबईतील kharghar मधील हे एक मंदिर. मंदिरात प्रवेश करताच AC भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या प्रतिमेचे दर्शन होते. त्यांनीच 1966 मध्ये इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा चेतना म्हणजेच ISKCON ची न्यूयॉर्कमध्ये स्थापना केली. kharghar रेल्वे स्थानकातून फलाट क्रमांक 1 मधून बाहेर पडल्यावर तुम्ही बसने या ठिकाणी पोहोचू शकता. ऑटोसाठी शक्यतो इथे शेअरिंग मिळत नाही, त्यामुळे रेल्वे स्थानकातून 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावर चालून गेल्यावर तुम्हाला ISKCON साठी दर 5 ते 10 मिनिटांनी टॅक्सीज मिळतील, ज्या तुम्ही शेअरिंग करून अवघ्या 10 मिनिटात तिथे पोहोचू शकता. सकाळी 10 ते दुपारी 1 आणि संध्याकाळी 4:30 ते रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले असते. मंदिरात भजन तसेच महाप्रसादाचे आयोजन देखील केले जाते. या मंदिराचे बांधकाम चालू असल्याने त्या भागात भाविकांना जाण्यास परवानगी नाही. या मंदिराचे सौंदर्य कुठलाच कॅमेरा टिपू शकत नाही, तेव्हा तुम्ही सुद्धा इथे येऊन प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ घ्या. आणि हो, हे ठिकाण आवडल्यास ते शेअर करायला विसरू नका.